और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ईश्वर सर्वव्यापी आहे. सृष्टीच्या कणाकणामध्ये तो विराजमान आहे. याला अंगसंग पाहून सदैव त्याच्या जाणीवेत जीवन जगल्यानेच आत्ममंथन अथवा आंतरिक यात्रा शक्य असल्याचं उद्गार निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या एकोणसाठाव्या संत समागमाच्या पहिल्या दिवशी उपस्थित श्रद्धाळूंच्या विशाल जनसमुदायाला संबोधित करताना व्यक्त केलं. सांगली ईश्वरपूर रोडलगत जवळपास तीनशे पन्नास एकरच्या विशाल मैदानात आयोजित या तीन दिवसीय समागमामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशाच्या विविध प्रांतातून लाखोंच्या संख्येने श्रद्धाळू भक्तगण व प्रभुप्रेमी सज्जन सहभागी झाले होते. समागमामध्ये चाललेल्या सत्संग कार्यक्रमामध्ये देशविदेशातून आलेल्या विद्वान वक्ता महात्म्यांनी विविध भाषांचा आधार घेत विचार, भक्ती, रचना व कविता याद्वारे आपले भाव प्रस्तुत केले. समागम समितीच्या समन्वयकांनी सुद्धा या आध्यात्मिक आयोजनाच्या मुख्य उद्देशाला अधोरेखित करत आपले भाव प्रकट केले. समागमाच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात एका आकर्षक सेवादल रॅलीने झाली, ज्यामध्ये महाराष्ट्रासह अन्य ठिकाणाहून आलेल्या हजारो सेवादल बंधू भगिनी आपापली खाकी निळी वर्दी परिधान करून सहभागी झाले होते. विदेशातील सेवादल सदस्यांनी देखील त्यांच्या विशिष्ट गणवेशामध्ये या रॅलीमध्ये सहभाग घेतला. या रॅलीमध्ये बँडच्या सुरात पीटी परेड, संगीतमय योगा, मानवी पिरॅमिड, मल्लखांब, ॲरोबिक, अम्ब्रेला फॉर्मेशन तसेच अनेक विविध खेळ प्रकार व साहसी कवायती प्रस्तुत केल्या. समागमात येणाऱ्या सर्व श्रद्धाळूंसाठी दिवसरात्र सामूहिक भोजनाची व्यवस्था मैदानाच्या तिन्ही भागांमध्ये केली आहे. एका लंगर स्थानावर एकाच वेळी जवळपास दहा हजार श्रद्धाळू भोजन करू शकतात. या व्यतिरिक्त चार कॅन्टीनची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामध्ये अत्यल्प दरात चहा, कॉफी, शीतपेय व अल्प उपहार उपलब्ध आहेत. मिनरल वॉटर देखील उचित व्यवस्था याच कॅन्टीनमध्ये करण्यात आली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, सांगली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.